नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला अ, मक्याला खत टाकायचं आहे आणि मक्याला खत टाकत असताना अ, जमीनमध्ये पुरेसा ओलावा पाहिजे. तर अ, मक्याला खत टाकत असताना व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आणि अ, पूर्ण फट्टीमध्ये फेकलं तर चालेल, कारण की मक मका ही एक अ, जारवा जास्त असल्यामुळे, मुळीचा अ, मूळ जास्त असल्यामुळे हे क्षेत्र पूर्ण झाकेल असतं, वरतून पूर्ण सावली असते मक्याची, तर खाली पूर्ण मुळे असते त्याच्या. तर आपण फट्टीमध्ये कुठेही खत फेकलं तर मक्याला लागू होऊन जाऊ शकतं. तर मक्याला खत असं घ्यायचं आपल्याला की एक युरियाच्या दोन बॅग घ्यायच्या एकरासाठी आणि पोटॅश एक बॅग घ्यायची आहे. तर अ, युरिया हा आपला एक पाच ते सहा दिवसाच्या अंतरावर ल लगेच लागू होऊन जाईल. तर लागू झाल्याच्यानंतर लगेच आपल्या जे मक्याला अ, जे कणूस टाकायचं आहे तर मग युरिया कणूस टाकायला मदत करेल. ला एक कणूस चांगल्या प्रकारे अ, अ, लांबदार आणि एक फुटाच्या जवळपास पुढं टाकल्या जाईल जीप त्याची. आणि जे आपल्या अ, पोटॅश घ्यायचं आहे तर त पोटॅश अ, आपलं वीस ते पंचवीस दिवसानंतर काम करणार आहे. तर आपलं कणूस टाकल्या अ, टाकणं झाल्याच्यानंतर त्यामध्ये दाण्याचा भराचा टाईम चालू असतो. तर आपले ते पोटॅश त्या टायमामध्ये चांगलं काम करेल आणि कणूस एक चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल. आणि तुम्ही बघू शकता आता अ, या स्टेजला आपलं क एक तुरा आणि कणूस टाकाचा टाईम सोबतच आहे. तर आता आपल्याला एक खताचा डोस घ्यायचा आहे मक्याला. तर खत टाकून झाल्याच्यानंतर अ, जर अ, पाणी एक आपल्या क्षेत्रात पुरेसा वल ओलावा नसेल तर ठिबक चालू करून अ, ओलं करून घ्यायचं, नाही तर पाटपाणी सोडून घ्यायचं आहे. तर चॅनलला नवीन आला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.